आपण आहे ना आता कच्च्या आंब्याची आहे ना चटणी बनवायची आहे हो का. एक आंबा घेतलाय मी, कच्चा आंबा. हे जे आपण आहे ना आता चटणी बनवायची, त्याला लागणारं हो का साहित्य बघा. कोथिंबीर घेतल्या, हिरवी मिरची घेतल्या पाच सात, लसूण घेतलाय, ओलं खोबरं घेतलंय, मीठ घेतलंय आणि जिरं. ही एवढं लागणारं साहित्य आंब्याच्या कैरीला बघा. आता आपण कच्च्या आंब्याची, हो कच्चा आंबा आपण आहे ना आता सोलूया, साल काढायची ह्याची पुरी. धुवून घेतलाय मी, साल काढायची आणि हे जर कापून मिक्सरला बारीक करूया. आंब्याचा फोटो काढते त्याच्या शेजारी आंबाचा आहे ना आपण हे देठ आहे ना कापून घेऊया. असा कापून टाकायचा, असा सोलायचा छान. आता सध्या मार्केटात आहे ना कच्ची कच्चा आंबा आले ते बघा, त्याची बनवून चटणी बघा मस्त लागते. असा आंबा सोललाय बघा. आता आपण कापूया ह्याला. त्याची कोळी आहे ना हे झालेली अशी काढून टाकायची. आता कापते मध्ये मी. तो का असा कापायचा आपला आंबा. अजून मी धावते कापल्याला. आणि अशी कोळी असते ती काढून टाकायची. कुठल्या पण आंब्यात बनवा, पण कच्चा आंबा असला पाहिजे फक्त.
साल काढून घेतला ना की आपला आंबा कडवट लागत नाही. साल काढूनच घ्यायचे आंब्याचे, म्हणजे छान आपलं बनती चटणी मग आंब्याचे. आता मी आहे ना मिक्सरला बारीक करते हे सगळं. हो का, असं सर्व एका भांड्यात टाकलंय आणि मीठ टाकूया आपण आणि कोथिंबीर थोडी टाकूया. आणि आधी साधारण जाडसर बारीक करायचं आणि नंतर आपण पाणी घालून बारीक करूया. आता आपण बारीक करूया. हो का, असं बारीक करायचं. हो का, असं बारीक करायचं, एकसारखं हलवायचं. आणि ह्यात आता आपण पाणी टाकूया. ह्यात आपण थोडं पाणी घालूया. हो का, असं पाणी घालायचं थोडं आणि आता बारीक करूया. म्हणजे छान आंब्याची चटणी बनणार आपली. हो का, अशी चटणी आपली बारीक झाली मिक्सरला. हो का, छानपैकी बारीक झाली ना, मस्त बघा. अशी चटणी आपली आंब्याची झाली. आता मी एका ह्याच्यात काढते. तुम्ही भाकरीवर चपातीवर खाऊ शकता, मस्त लागते. असे आपले आहे ना आंब्याची चटणी बनवल्या बघा, छानपैकी बनल्या. तुम्ही बनवून खाऊन पण बघा आणि सांगा मला कशी झाल्या चटणी. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.